शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय इतर राज्याप्रमाणे व केंद्र शासनाप्रमाणे साठ वर्षे होणार का, याकडे राज्यातील सर्व शासकीय कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करावे अशा आशयाचे निवेदन दिलेलं आहे. महासंघाने याबाबत सविस्तर प्रस्ताव सादर करून शासन व प्रशासन स्तरावरील बैठकामध्ये सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. मात्र वारंवार सकारात्मक चर्चा होऊन याबाबतचा निर्णय होत नसल्याने निराशा पसरत आहे. त्यामुळे राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये सर्वदूर नाराजीची तीव्र भावना होत आहे. महाराष्ट्र शासनातील चतुर्थ श्रेणी आणि अखिल भारतीय सेवेतील अधिकारी यांचे सेवानिवृत्तीचे वय सध्या साठ वर्षे आहे, तर केंद्र शासनामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून तसेच तब्बल पंचवीस घटक राज्यामध्ये देखील साठ वर्षे आहे. महाराष्ट्र राज्यात नियुक्तीची वयोमर्यादा खुल्या वर्गासाठी अडतीस वर्षे आणि मागासवर्गीयासाठी त्रेचाळीस वर्षे अशी असताना सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे असणे ही बाब अत्यंत अव्यवहार्य आहे. शासन धोरणानुसार जरी पंचावन्न वर्षे वयावरील चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यास पात्रतेनुसार तृतीय श्रेणीत पदोन्नती मिळाली तरी सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्षे असल्याने त्याचा त्यास लाभ होत नाही. देशातील सरासरी आयुर्मान आठ ते दहा वर्षे वाढले असून कार्यक्षमतेत देखील वाढ झाली असल्याचे केंद्राच्या आरोग्य विभागाच्या अहवालानुसार दिसून येते. सद्यस्थितीत राज्य शासनातील एकूण सात पॉईंट एकोणीस लाख मंजूर पदापैकी विविध संवर्गातील सुमारे दोन पॉईंट पंच्याहत्तर लाख म्हणजेच पस्तीस टक्के पदे रिक्त आहेत. त्यात दरवर्षी सेवानिवृत्तीने रिक्त होणाऱ्या तीन टक्के जागांची भर पडत आहे. वेतन खर्चाची बचत करण्यासाठी रीतसर नवीन भरती न करता सेवानिवृत्तांची मानधनावर नियुक्ती तसेच कंत्राटी पद्धतीने कर्मचारी भरती हा प्रकार अनुचित असून सुशिक्षित तरुणांचे करिअर नियोजन बिघडून त्यांचे आर्थिक शोषण करणारा आहे, असेही या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत सचिव कमिटीमार्फत मंत्रिमंडळाच्या निर्णयासाठी शिफारस करण्यात आलेली आहे.
तरी देखील अद्याप याबाबतचा निर्णय झालेला नाही. ही बाब अन्यायकारक असून या पार्श्वभूमीवर राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय केंद्र शासनाप्रमाणे व इतर राज्याप्रमाणे साठ वर्षे करण्याचा निर्णय विना विलंब व्हावा, अशी मागणी महासंघाच्या निवेदनाद्वारे करण्यात आलेली आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra.